नमस्कार. आज बघणार आहोत श्लोक क्रमांक पंचेचाळीस. ह्या श्लोकाकडे वळायच्या आधी एक गोष्ट तुम्हाला सांगते, म्हणजे ह्या संपूर्ण श्लोकामध्ये नक्की काय सांगितलंय ते आपल्या चटकन लक्षात येईल. एक पंधरा सोळा वर्षाचा मुलगा असतो आणि त्याची आई असे एके ठिकाणी एका घर गावामध्ये राहत असतात. त्याचे वडील अचानक गेलेले असतात लहान असताना आणि आई त्याची चार घरामध्ये कामं करून त्याला वाढवत असते. आई त्याला सांगते, तू फक्त अभ्यास कर, अभ्यासाकडे लक्ष दे, मोठा हो, बाकी सगळी मी काळजी घेते, पण तू मात्र अभ्यास करत राहा. तो मुलगाही अतिशय प्रामाणिकपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचा आणि त्याला आईचे सगळे कष्ट बघून फार वाईट वाटायचं आणि आपण काहीतरी करावं असं वाटायचं, म्हणून तो त्याला जेवढी मदत करता येईल, बाहेरची जेवढी कामं करता येतील ती सगळी तो करायचा आणि आईला मदत करायचा. आई आपली धुणं भांडी करून अर्थार्जन करत होती आणि अशा प्रकारे त्यांचं आयुष्य चाललेलं होतं. हा मुलगा अतिशय सज्जन, सरळ, कोणातही फारसा मिक्स होत नसे, कारण त्याला कायम एक अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करायचं आणि घरी जाऊन आईला मदत करायची, असे दोनच त्याच्या मनामध्ये एक ध्येय होते. अशा पद्धतीने त्याचं आयुष्य चाललेलं असतं. आणि जाता येण्याच्या त्याचा जो काही गावाच्या बाहेर पडायचा किंवा कुठे कामाला जायचा जो काही रस्ता होता, तिथे एक चार पाच मुलांचं एक कोंडाळं नेहमी बसलेलं असायचं. तर ते नेहमी त्याला हटकायचं, अरे काय तू रे खाली मान घालून जातोस, अरे ये रे आमच्याबरोबर जरा मजा कर, गप्पा मार, अरे मस्त जरा उसाचा रस पी, आमच्याबरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा मार, जरा मजा कर, काय तू नुसता खाली मान घालून जातोस आणि येतोस. तो काही त्यांच्याकडे लक्ष द्यायचा नाही. तो आपला रोज जायचा यायचा, त्याचं सगळं रुटीन चालू होतं. एक दिवस असं आलं त्याला की खरंच खूप कंटाळा आला, रोज तेच करायचं तेच करायचं असं मनात कुठेतरी आलं, शी खरंच आज कंटाळा आलाय. आणि अशा मनाच्या स्थितीमध्ये तो बाहेर पडला. बाहेर पडला आणि नेहमीप्रमाणे त्या मुलांनी त्याला हटकलं. त्या मुलांनी त्याला हटकल्याबरोबर आज त्याने विचार केला, बघूया तरी इतक्या वेळा ते म्हणतात काय करतायत ते तर बघूया, म्हणून तो तिथे थांबला, त्यांच्याबरोबर रमला. त्यांनाही वाटलं चला हा आलाय, मग गप्पा गोष्टी मजा, ह्याची खेस त्याची खेस, ह्याची खोडी काढ त्याची खोडी काढ, असं त्यांचं जे रोजचं रुटीन होतं त्यानुसार चाललं होतं. आणि हा मुलगासुद्धा त्यातला आनंद घेत होता. असं सगळं केलं, त्याच्यामध्ये दोन तीन तास कधी निघून गेले त्याला कळलं नाही. आणि मग एकदम त्याला घर दिसू लागला, आईचा चेहरा दिसू लागला आणि झपझप पावलं टाकत तो घराकडे गेला. पण मनात सारखं एक त्याच्या मनामध्ये एक सतत एक लाज वाटली की काय आपण केलं हे, शी खरोखर हे बरोबर नाही केलं, आता घरची कामं करायची, हे करायचे ते करायचे, असे सगळे विचार होते. तो घरी गेला.
पण मग काय झालं, हळूहळू हळू करता करता रोज एक पाच मिनटं तरी थांबूया, दहा मिनटं तरी थांबूया, मजा करूया, अशी एक हळूहळू त्याला सवय लागली. त्या मुलांमध्ये रमायची, त्यांच्याबरोबर थट्टा मस्करी करायची, खोड्या करायची आणि काहीतरी खायचं प्यायचं, कोणाला तरी काहीतरी बोलायचं, अशा सगळ्या ह्याच्यामध्ये मजा घ्यायची त्याला एक चटक लागली. आणि हळूहळू हळू त्याची पावलं घराकडे लवकर वळेनाशी झाली. घरामधली कामं साठून राहू लागली. त्याचा अभ्यासावरचं हळूहळू लक्ष उडायला लागलं. आई हे सगळं बघत होती, पण आईला नक्की कळेना हे काय क चाललंय ते कळेना. तिला कुठून तरी अंदाज आला की हा बहुतेक मुलगा जो काही आहे हा कुठेतरी कुठल्या तरी वेगळ्या संगतीत गेलेला दिसतोय, कारण माझा मुलगा हा असा नव्हताच. मग तिने जरा इकडून तिकडून चौकशी केली, कारण वयामध्ये आलेला मुलगा, त्याला एकदम बोलायचं कसं, राग तो रागवला तर, तो घर सोडून गेला तर, अशी एक भीती तिला मनामध्ये होती. त्यामुळे तिने आपलं त्याला इथून तिथून आडून चौकशी केली. मग ते त्याला तिला कळलं की अशा ह्या मुलांमध्ये हल्ली तो रमायला लागलाय आणि म्हणून त्याचा अभ्यासावरचं लक्ष उडालंय, तो घरी लवकर येईन असा झालेला आहे. मग त्याने त्याला एक दिवस तिने ठरवलं की त्याच्याशी बोलायला पाहिजे आणि मग ती त्याच्याशी मोकळेपणाने बोलली की अरे, तू ह्या ज्या लोकांच्या संगतीमध्ये राहून हे सगळं करतोयस ना, त्यांच्याकडे अन्नधान्याला कमी आहे का नाही हे काही मला माहिती नाही, पण त्या मुलांना आयुष्यात ध्येय नाही आहे, तुला आहे ना. तुला मी का एवढे काबाड कष्ट करून वाढवते, तर तुझं शिक्षण व्यवस्थित व्हावं, सुरळीत व्हावं म्हणून. आणि मग मन मोकळेपणाने तो बोलला, ती बोलली. एकमेकांशी संवाद साधल्यानंतर त्या मुलाला वाटायला लागलं की नाही, आपण खूप चूक करतोय. आयुष्यातला अतिशय चांगला वेळ जो सत्कारणी लावायला पाहिजे तो आपण इथे वाया घालवतोय, असं म्हणून त्याला ते कळलं आणि पुन्हा एकदा तो पहिल्यासारखा आपल्या रोजचं रुटीन करायला लागला. अभ्यासामध्ये हळूहळू लक्ष देऊ लागला, घरातली कामांची जबाबदारी पुन्हा एकदा घेऊ लागला. आणि खरं सांगायचं तर त्यानेच त्याला शांत वाटलं, कारण त्याचं मूळ पिंड पण तो होता ना. आईला कडे जाऊन हे काम झालं नाही किंवा अभ्यास झाला नाही हे सांगायची त्याला असं कुठेतरी लाज वाटत होती, पण थोडीशी मजा, मौज, मस्ती या मोहामध्ये तो पडला होता. ह्या संगतीचा परिणाम कसा होतो, काय होतो, ह्या संबंधाने हा आहे श्लोक क्रमांक पंचेचाळीस.
जयाचेनि संगे समाधान भंगे अहंता अकस्मात येऊन लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जये संगतीने मती राम सोडी. जयाचेनि संगे समाधान भंग पाव भंगे म्हणजे जयाचेनि संगे समाधान भंगे म्हणजे काय, तर ज्यांच्या संगतीमध्ये मनामधलं जे समाधान आहे ते भंग पावतं, नाही का. या मुलाच्या बाबतीत सुद्धा अतिशय समाधान वाटायचं त्याला, आपण आईला मदत करतोय, छान वाटायचं, आपला अभ्यास चांगला होतोय, चांगले मार्क मिळत आहेत. पण जेव्हा त्या मुलांच्या संगतीमध्ये रमावंसं त्याला वाटायला लागलं किंवा तो रमू लागला, तेव्हा काय झालं, मनामध्ये प्रचंड ताण आला. कारण आईला तोंड दाखवायची लाज वाटायला लागली. कुठेतरी आतमध्ये त्याला कळायला लागलं होतं की आपण चुकतोय, पण वरवरचा आनंद त्याला खुणावत होता. ह्या सगळ्यामुळे त्याच्या मनाचं समाधान जे आहे ते भंग पावलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये आपण कोणाच्या संगतीत राहतो हे महत्त्वाचं आहे. अशी संगत करा की ज्याच्यामुळे तुमच्या मनाचं समाधान हे कायम राहील, स्थिर राहील. हे समर्थ रामदासाने पहिल्या ओळीमध्ये, श्लोकाच्या पहिल्या ओळीमध्ये आपल्याला सांगितलंय. आणि दुसऱ्या ओळीत ते परत आपल्याला सावध करतायत की अहंता अकस्मात येऊनी लागे. म्हणजे बघा, जर अहंकारी लोकांच्या किंवा कुसंगतीत तुम्ही राहाल तर तो जो इगो आहे, तो जो अहंकार आहे, तो तुम्हाला कधी येऊन चिकटेल हे तुम्हाला कळणारच नाही. कारण कसं असतं, ही जी काही लोकं असतात आजूबाजूला उगीचच कौतुक करणारे किंवा ज्यांना तुमच्याकडून काहीतरी मिळवायचं आहे, ते तुम्हाला उगीच चढवतात, तुमचं खूप सारखं कौतुक करतात, तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवतात आणि मग हळूहळू हळू कानावर सातत्याने तेच पडायला लागल्यावरती माणसाला पण वाटायला लागतं की अरे मी कोणतरी स्पेशल आहे, मी कोणतरी वेगळा आहे. आणि ते सगळं ते जे बोलतात ते खरंच त्यांच्या स्वार्थापोटी बोलत असतात, पण ज्या व्यक्तीविषयी बोलतात त्या व्यक्तीला हळूहळू ते खरं वाटायला लावून त्याच्यामधला अहंकार वाढत जातो. त्यामुळे तये संगतीची जनी कोण गोडी, म्हणजे अशा लोकांच्या संगतीत गोडी नाही आहे बरं का. अशा लोकांची जी संगत आहे त्याच्यामध्ये गोडी नाही आहे. मग कशात गोडी आहे? जये संगतीने मती राम सोडी. मग तू अशी संगत कर, तुझं मन, तुझी बुद्धी तू कुठे गुंतव तर त्या रामामध्ये गुंतव. कारण त्याची जेव्हा तू संगत करशील, सतत त्याच्या संगतीत राहशील, तेव्हा कुठलाही अहंकार हा तुझ्यावर राज्य करणार नाही किंवा कुठल्याही भावनांच्या आहारी तू जाणार नाहीस. तर तुझ्यामध्ये एक संपूर्ण सरेंडरनेस किंवा आपण म्हणतो त्याला की पूर्ण समर्पित भाव तुझ्या मनामध्ये निर्माण होतील. आणि त्यामुळे हे जे काय आजूबाजूच्या लोकांच्या संगतीने तुझ्या मनामध्ये नको ते विचार, नको त्या वृत्ती बळावण्याची शक्यता आहे, ती शक्यता अर्थातच कमी होईल किंवा शून्य होईल.
आणि म्हणून आपल्या बुद्धीला, आपल्या मनाला जर सुसंस्कारित ठेवायचंय तर कोणाची संगत करावी? अशा व्यक्तीची, अशा परमेश्वराची संगत करावी की ज्याने आपलं जे भान आहे, आपण आयुष्यात कशाला आलोय, आपल्याला नक्की काय मिळवायचंय आणि आपला वेळ कुठे सत्कारणी लावायचा आहे, कशाच्या आहारी जायचं नाही, कसला मोह टाळला पाहिजे, हे जे सगळं भान आहे ते तुला सातत्याने राहील. त्याची तू संगत कर, म्हणजे रामाची संगत कर. कारण आपलं मन, आपली बुद्धी हे कायम आपल्याला नको त्या आनंदाकडे खेचतील, वरवरच्या आनंदाला भुलतील, पण तू तसं करू नको. अशा नको त्या लोकांची संगत करणं टाळ आणि रामाची संगत कर, असं समर्थ रामदास स्वामींना ह्याच्यातून सांगायचं असावं. धन्यवाद.